मी लाडसाहेब सरपंच लोकोटा आज तुमच्या या महापूरच्या महापुराच्या संकटाच्या काळात संघर्षा फाउंडेशनचे सर्व मित्रपरिवार आमच्या इथं जेवणाची व्यवस्था त्यांनी केले केले त्यांनी साहेब तुमच्या मनापासून मी ग्रामस्थ त्याच्यावर खूप खूप आभार मानतो कारण आपल्या संकटाच्या वेळी तुम्ही मागचं जेवण देणे हे खूप पुण्याचं काम आहे आणि ते तुम्ही केलं त्यामुळे मी तुमचं सदैव ऋणी राहील आणि नेहमीच तुमच्या काय आमची काय अडचण आहे तर परत तुम्हाला सांगू तुम्ही आमच्या पाठीशी राहावा आणि तुमच्या पाठीशी तुम्ही पार्टीशी आमच्या अजून आम्हाला अजून थोडं बळ आले धन्यवाद प्रिन्स कोरे व मित्रपरिवार यांचे मित्रपरिवार मार्फत आज आपल्या दक्षिण सोलापूरवर भरपूर संकट आलेलं आहे महापुराचा मोठा संकट आलेला आहे त्यासाठी आमच्या संघटनेकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक म एक मदत मदत नव्हे एक कर्तव्य म्हणून आज दक्षिण चो तालुक्यातील मंद्रुकचं हे गाव जवळ असल्यामुळं एक कर्तव्याची भूमिका बजावण्यासाठी आज संघर्ष योद्धा यूथ फाउंडेशन मार्फत हे आम्ही तुमच्यापर्यंत एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक साधन म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोचलेला आहोत यासाठी कुठल्या नेत्यावर आश्वासन करत बसू नका कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या जीवावर आश्वासन बसून आपलं जीव वाचवा